या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या राज्यसभा खासदार सुनेत्रा वहिनी पवार यांच्या वाढदिवसानिमित्त शनिवारी इच्छा भगवंताची परिवारातर्फे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांनी महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानीच्या तुळजापूर येथील मंदिरामध्ये देवीला अभिषेक आणि धार्मिक विधिवत पूजन करून खासदार सुनेत्रा वहिनी पवार यांना निरोगी दीर्घायुष्य लाभो आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री अजित पवार आणि पवार कुटुंबियांना त्यांच्या वतीनं महाराष्ट्राच्या विकासात्मक सेवा त्यांच्या हातून घडो असं साकडं यावेळी घालण्यात आलं. तसंच यावेळी सुनेत्रा वहिनी पवार यांना व्हिडिओ कॉलद्वारे तुळजाभवानी मातेचं थेट दर्शन घडवण्यात आलं. अठरा ऑक्टोबर रोजी सुनेत्रा वहिनी पवार यांचा वाढदिवस असतो. यावेळी राष्ट्रवादी प्रदेशचे नेते प्रमोद हिंदूराव, प्रदेश युवक सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड, निलेश कांबळे, सचिन गुत्तेदार, उमेश जाधव, माणिक कांबळे, महादेव राठोड, आनंद गाडेकर आदींची उपस्थिती होती. पवार कुटुंबातील ज्येष्ठ व्यक्तींचं निधन झाल्यामुळे खासदार सुनेत्रा वहिनी पवार यांनी आपला वाढदिवस यंदा न साजरा करण्याचा निर्णय घेतला होता. परंतु किसन जाधव यांच्या प्रेमापोटी त्यांनी श्री तुळजाभवानी मातेचा प्रसाद आणि अभिषेक स्वीकारला.
तरुण तडफदार उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्या सौभाग्यवती आमच्या मातोश्री सौ सुनेत्रा वहिनी पवार यांचं आज वाढदिवसाच्या निमित्त आमच्या इच्छा भगवंताच्या परिवाराच्या वतीनं आई तुळजाभवानी चरणी आम्ही नतमस्तक झालो. आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना केली की आई तुळजाभवानी सुनेत्रा वहिनींना आज वाढदिवसादिनी मनस्वी त्यांना भरभरून आशीर्वाद दे, त्यांना दीर्घायुष्य दे, शतायुष्य दे. त्यांच्या हातून जनतेची सेवा संपूर्ण पवार परिवाराच्या माध्यमातून जी घडत आहे ती अखंड सेवा पुढे देखील सातत्यानं त्यांच्या हातून घडो आणि त्यांना दीर्घायुष्य शतायुष्य लाभो. ही आई तुळजाभवानी चरणी आज अभिषेक पूजा करून त्यांच्या चरणी मत नतमस्तक होऊन भवानी चरणी प्रार्थना केली.
नेते गटनेते जाधव व नागेश अण्णा गायकवाड यांच्या परिवारानं परिवाराच्या वतीनं आई भवानीच्या चरणी सुनेत्रा अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आई तुळजाभवानीला अभिषेक करून महापूजा करून आई भवानी वहिनींना उदंड आयुष्य लाभू दे, अशी जनतेची सेवा करण्याची संधी देऊ दे. बोल भवानी.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवा नेते पार्थ पवार यांचा देखील किसन जाधव यांनी भेट घेऊन दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या आणि सत्कार केला.
प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापुरातील सर्वात रिच व प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटी, जिथं तुमचं स्वप्न साकार होणार. शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी, रेल्वे स्टेशनच्या अगदी बाजूला प्लॅटिनम मॉल तुम्हाला देते जगभरातील ब्रँड्स, आकर्षक शॉप्स, उत्तम डायनिंग आणि अमेझिंग बिझनेस स्पेस. सुरक्षित, भव्य, आधुनिक डिझाईन, सोयीस्कर पार्किंग आणि उत्कृष्ट कनेक्टिव्हिटी, सगळं एकत्र. इथं तुमच्या व्यवसाय वाढीसाठी उत्तम संधी आणि गुंतवणुकीसाठी सुवर्ण संधी. इंद्रधनु सोसायटी आणि प्लॅटिनम मॉलमध्ये जागा बुक करा. आजच आपल्या यशाची सुरुवात करा. संपर्क: विष्णू मिल कंपाऊंड, मंगळवेढा रोड, सोलापूर.